हरे कृष्ण. श्रीमद् भगवद्गीता जशी आहे तशी अध्याय अकरावा अध्यायाचं नाव आहे विश्वरूप दर्शन योग. चोपन्नाव्या श्लोकाचं तात्पर्य शेवटून दुसऱ्या पॅरेग्राफ पासून वाचायला सुरू करत आहोत. त्याआधी श्रील प्रभुपादांना प्रार्थना करूया. हे श्रील प्रभुपाद, आम्ही भगवद्गीता हा ग्रंथ वाचून समजून घेण्याचा प्रयत्न करीत आहोत, त्यासाठी आम्हाला आशीर्वाद द्या. धन्यवाद प्रभुपाद. त्याचप्रमाणे भगवद्गीतेतही भगवंत सांगतात की मत्तः परतरम न अन्यत, माझ्या पूर्ण पुरुषोत्तम भगवान या रूपापेक्षा इतर काहीही श्रेष्ठ नाही. तर भगवद्गीतेतला सात पॉईंट सात हा श्लोक आहे. तर स्पष्टपणे भगवंत म्हणत आहेत की माझ्या या पुरुषोत्तम भगवान रूपापेक्षा काही श्रेष्ठ नाही. मात्र असे अनेक सारे लोक आहेत जे ह्याला नाकारतात, या सत्याला नाकारतात. तर एक भक्त आहेत, ते भरतपूर या गावामध्ये कृष्ण भक्तीचा प्रचार करायला नेहमी जातात. तर त्यांना तिथे एक व्यक्ती भेटला आणि तो व्यक्ती म्हणाला, हो हो मी श्रीकृष्णाला मानतो, हा, पण त्यांच्यापेक्षाही काहीतरी श्रेष्ठ आहे. काय आहे ते श्रेष्ठ? परात्पर ब्रह्म. आणि मी त्या परात्पर ब्रह्माचं ध्यान करतो. तर असे हे जे लोक आहेत ते ही जी ब्रह्मज्योती आहे, जे भगवान श्रीकृष्णांच्या शरीराचं तेज आहे, त्यालाच सर्वश्रेष्ठ मानतात आणि भगवान श्रीकृष्णांना त्याच्यापेक्षा कनिष्ठ मानतात. तर स्पष्टपणे इथे सात पॉईंट सात या श्लोकात सांगितले आहे, मत्तः परतरम न अन्यत. मात्र ही लोक आहेत त्यांनी अधिकृत गुरुशिष्य परंपरेतून मार्गदर्शन वैदिक शास्त्राचं घेतलेलं नाहीये आणि त्यामुळे ते सगळे निराकारवादी बनले आहेत. निराकारवादी विचारांमध्येच ते अडकून राहतात. पुढे वाचते आहे, भगवद्गीतेत इतरत्र ते असेही म्हणतात. तर भगवद्गीतेत ते असेही म्हणतात म्हणजे काय? भगवान श्रीकृष्ण आहेत ते असेही म्हणतात, अहम आदिर्हि देवानाम, मीच सर्व देवतांचे उगमस्थान आहे. तर भगवान श्रीकृष्ण आहेत ते दहा पॉईंट दोन या श्लोकात हे सांगतात. आणि श्रीकृष्णांकडून भगवद्गीता जाणून घेतल्यावर अर्जुनही म्हणतो की परम ब्रह्म परम धाम पवित्रम परमं भवान, मी आता पूर्णपणे जाणतो की तुम्हीच पुरुषोत्तम भगवान परब्रह्म आहात आणि तुम्ही सर्वांचे परम आश्रय आहात. तर अशा प्रकारे श्रील प्रभुपादांनी अनेक सारे श्लोक इथे आपल्याला दिले आहेत, जेणेकरून आपण जाणू शकतो की हे जे सहस्र बाहू असलेलं विश्वरूप आहे ते विश्वरूप भगवान श्रीकृष्णांचं उगमस्थान नाहीये, तर भगवान श्रीकृष्ण हेच सर्व अवतारांचे, सगळ्या रूपांचे उगमस्थान आहेत, सगळ्यांचे स्रोत आहेत. भगवान श्रीकृष्णच आदि पुरुष आहेत आणि सगळ्यांचे आश्रयही भगवंतच आहेत, सगळ्यांचे उत्पत्तीकर्ताही भगवंतच आहेत. भगवंतच सगळ्या जीवांचे पालन पोषण करणारे आहेत. आणि जेव्हा हे भौतिक जगत आहे ते नष्ट होतं त्यावेळी सुद्धा सगळे जीव आहेत ते भगवंतांच्याच आश्रयात असतात. तर असे हे भगवंत आहेत ते परम आश्रय आहेत. पुढे वाचूया. म्हणून श्रीकृष्ण अर्जुनाला जे विश्वरूप दाखवितात ते भगवंतांचे मूळ स्वरूप नव्हे, कृष्णरूप हेच मूळ स्वरूप आहे. तर द्विभुज रूप जे भगवान श्रीकृष्णांचं आहे, श्याम सुंदर रूप, तेच भगवंतांचं मूळ स्वरूप आहे. पुढे वाचते आहे. ज्यांना भगवंतांविषयी प्रेम नाही त्यांचे लक्ष वेधून घेण्याकरिताच सहस्रावधी शिर आणि हात असलेले विश्वरूप प्रकट करण्यात आले. हे हे म्हणजे काय? हे विश्वरूप आहे ते परमेश्वराचे मूळ रूप नाही. तर श्रीमद भागवतमच्या दुसऱ्या स्कंदात शुकदेव गोस्वामी परीक्षित महाराजांना समजावून सांगतात की जे लोक खूप भौतिकतावादी आहेत, म्हणजेच ज्यांना भगवान श्रीकृष्णांवर प्रेम नाहीये, जे भगवान श्रीकृष्णांचं सौम्य श्यामसुंदर रूप जे द्विभुज रूप आहे ते समजू शकत नाहीयेत, अशा लोकांना भगवान श्रीकृष्णांनी दाखवलेलं हे जे विश्वरूप आहे, विराट रूप आहे, त्यावर ध्यान करायला सांगितलं जातं. कारण त्या लोकांच्या म्हणण्यानुसार भगवान म्हणजे काय, काहीतरी प्रचंडच असायला हवं. आणि म्हणून असे लोक आहेत ते सहस्रावधी शिर, शिर म्हणजे मस्तक, आणि सहस्रावधी हात असलेल्या विश्वरूपाकडे आकर्षित होतात. आणि असे हे लोक आहेत ते आध्यात्मिक मार्गात अगदी सुरुवातीच्या टप्प्यात आहेत. आणि जेव्हा ह्या लोकांना अधिकृत गुरुशिष्य परंपरेतील भक्तांकडून वैदिक शास्त्र श्रवण करायला म्हणजेच ऐकायला मिळतं, अगदी नियमितपणे ते हे वैदिक शास्त्र श्रवण करतात, तेव्हा भक्तांच्या मार्गदर्शनात हे लोक आहेत ते हरे कृष्ण महामंत्राचा जप करायला सुरुवात करतात. भक्तीमध्ये पुढे भगवंतांचं दर्शन, भगवंतांचं कीर्तन, कृष्ण प्रसाद, भक्तसंग, भगवंत श्रीकृष्णांची सेवा यामध्ये हे भक्त हे लोक आहेत ते रमून जातात, ते कृष्ण भक्त बनतात आणि हळूहळू त्यांची कृष्ण भक्ती करण्यामध्ये प्रगती व्हायला लागते.
मंदिरात सुरुवातीला भगवान श्रीकृष्णांचं दर्शन घेताना काही सेकंदच भगवंतांसमोर हात जोडून उभं राहणारे आणि नंतर लगेचच मंदिराबाहेर पडणारे जे नवीन भक्त आहेत, तर असे हे नवीन भक्त आहेत ते पुढे भक्ती करत राहतात आणि भगवान श्रीकृष्णांच्या भक्तिमय सेवेत दिव्य अनुभव घ्यायला लागल्यामुळे ते आता पुढे भगवंतांचं दर्शन आहे ते जास्त काळापर्यंत घ्यायला लागतात. तर असा प्रगत झालेला भक्त आहे तो नियमितपणे बराच काळ वैदिक शास्त्राचं श्रवण करतो आणि जाणायला लागतो की हे सहस्रावधी शिर, सहस्रावधी हात असलेलं विश्वरूप आहे, हे परमेश्वराचं मूळ रूप नाहीये, कृष्ण रूप आहे, तेच भगवान कृष्ण रूप आहे, तेच मूळ स्वरूप आहे. भगवान श्रीकृष्णांचं द्विभुज श्याम सुंदर रूप हे मूळ रूप आहे. तर आज विराम द्यायची वेळ झाली आहे. आज आपण इथेच विराम देऊया. श्रीमद् भगवद्गीता की जय, श्रील प्रभुपाद की जय. हरि बोल.